नमस्कार, मी कोड क्रमांक 36 साहित्यकेसरी 2024-25साठी दुसऱ्या फेरीची कविता सादर करतो आहे. शीर्षक आहे हजार गणिते. हजार गणिते आयुष्याची चुकली होती. हजार गणिते आयुष्याची चुकली होती, नंतर मजला सुंदर कविता सुचली होती. हजार गणिते आयुष्याची चुकली होती, नंतर मजला सुंदर कविता सुचली होती. स्टेशनवरती धावत गेला तिला भेटला. स्टेशनवरती धावत गेला तिला भेटला, स्तब्धतेत मग निर्दय गाडी सुटली होती. चिंचा बोरे फळा बाकडे उदास खिडकी. चिंचा बोरे फळा बाकडे उदास खिडकी, आठवणींची मनात शाळा जपली होती. भरून गेली असे वाटले लोकांना पण, भरून गेली असे वाटले लोकांना पण, जखमेवर त्या भळभळणारी खपली होती. नि शेतकऱ्याचे थकले हप्ते जप्ती झाली. शेतकऱ्याचे थकले हप्ते जप्ती झाली, पळून गेले बँक जयांनी लुटली होती. अजून माझा आला नाही बहर सुखाचा. अजून माझा आला नाही बहर सुखाचा, पडली ती तर फळे उन्हाने पिकली होती. वनात सीता सभेत कृष्णा छळली गेली. वनात सीता सभेत कृष्णा छळली गेली, तीच कहाणी आज नव्याने घडली होती. आणि सिग्नलवर तो विकतो आहे बालपणाला. सिग्नलवर तो विकतो आहे बालपणाला, कासटवाई नशिबी त्याच्या निजली होती. सिग्नलवर तो विकतो आहे बालपणाला, कासटवाई नशिबी त्याच्या निजली होती. आणि सुखी चेहरा विदूषकाचा मतला झाला. सुखी चेहरा विदूषकाचा मतला झाला, सलहृदयाची मक्त्यामध्ये लपली होती. सलहृदयाची मक्त्यामध्ये लपली होती. हजार गणिते आयुष्याची चुकली होती, नंतर मजला सुंदर कविता सुचली होती. धन्यवाद.